नमस्कार, शिवन्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बटाटे वडे कसे बनवायचे. त्यासाठी इथे मी बटाटा उकडून घेतलेला आहे. आता आपण त्याची भाजी तयार करूयात. बटाट्याची साले काढून घेऊयात. आता बटाट्याची साले काढून घेतलेली आहेत. आता आपण हे थोडं स्मॅश करून घेऊयात. आता हे स्मॅश करून झालेलं आहे, हे बाजूला ठेवून देऊयात आणि भाजीसाठी जे वाटण लागणार आहे ते आपण तयार करून घेऊयात. इथे मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, कढीपत्ता, कोथिंबीर, अर्धा इंच आलं, सात आठ लसूण सोललेला आणि एक चमचा बडीशेप. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण भाजी तयार करून घेऊयात. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूयात. आता तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये जिरे मोहरी एक चमचा टाकूयात, कढीपत्ता, एक चमचा हळद, चवीपुरते मीठ, एक चमचा धना पावडर. आता हे वाटलेलं मिरचीचं वाटण टाकूयात. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये बटाटा टाकून घेऊयात.
बटाटाही चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता आपली बटाट्याची भाजी थंड होईपर्यंत वड्यासाठी जे बॅटर लागणार आहे ते तयार करून घेऊयात. मी एका बाउलमध्ये दोन वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ टाकूयात, चवीपुरते मीठ, अर्धा चमचा हळद, चिमटभर खायचा सोडा. आता थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे आपल्याला, जास्त पातळ पीठ करायचं नाही आहे आपल्याला. मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण बटाट्याचे गोळे करून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे असे पिठामध्ये बुडवून घ्यायचे आहेत.
आता हे दोन्ही साईडनी चांगलं आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खालची साईड भाजलेली आहे, आता आपण हे पलटून घेऊयात. अशा प्रकारे हे दोन्ही साईडनी चांगले तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात एक. अशा प्रकारे सर्व वडे तळून घेऊयात. अशा प्रकारे सर्व वडे मी तळून घेतलेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.